लोकसभा निवडणुकीमध्ये narendra modi आणि amit shah यांच्या भाजपला टक्कर देताना sharad pawar यांनी मिळवलेलं यश देशभरात चर्चेचा विषय ठरलं होतं. आपल्याला मिळालेल्या जागांवर 80% strike rate देणाऱ्या पवारांनी आता विधानसभेसाठी कंबर कसली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे निर्माते म्हणून sharad pawar यांनी सुरू केलेले प्रयत्न आणि त्याला mahayuti करत असलेला मुकाबला यामध्ये पूर्णतः विरोधाभास दिसून येत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात सत्तांतर घडवून मविआचा मुख्यमंत्री बसवण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या बाबत sharad pawar यांचा नेमका फंडा काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीला महाविकास आघाडीतील पक्ष विशेषतः congress आणि shivsena हे जागा वाटपासाठी रस्सीखेच करत असताना sharad pawar यांनी फक्त 10 जागा घेण्यावर समाधान मानले. मात्र या 10 जागा मिळवताना शरद पवारांनी त्या त्या भागातील सोशल इंजिनिअरिंग तसेच मेरिट यांची सांगड घालत फक्त 10 जागा लढवल्या आणि 8 जागांवर विजय मिळवला. त्यामुळे शरद पवारांचा strike rate हा 80% झाला आणि राज्यासहित देशभरातील राजकीय समीक्षकांचे डोळे विस्फारून गेले. भाजप बरोबर गेलेल्या ajit pawar यांनी पक्ष, नाव आणि निशाणी यावर अधिकार सांगूनही मिळालेलं नवं नाव, निशाणी आणि उमेदवार या तिन्ही गोष्टी मतदारांबरोबर पोहोचवताना पवारांनी एक वेगळं राजकीय चातुर्य दाखवलं. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभेत पवारच सत्ताबदल घडवू शकतात या बाबतीत मविआतील नेत्यांची आणि महायुतीच्या नेत्यांचीही धारणा एकच झाली आहे. शनिवारी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे दिल्लीत होते. गेले काही दिवस महायुतीतील 3 पक्षातील नेत्यांमध्ये कोणी किती जागा लढवायच्या यावरून काथ्याकूट सुरू आहे. तर महायुतीचा चौथा भिडू असलेल्या राज ठाकरे यांनी 200हून अधिक जागा लढवण्याचा मनोदय बोलून दाखवला आहे. अशा पार्श्वभूमीवर कोकण किनारपट्टीवरील सगळ्या जागा भाजप लढवणार असं सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी बोलून दाखवलं आहे. त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांमध्ये सुद्धा अस्वस्थता निर्माण झाली आहे. महायुतीतील राष्ट्रवादी आणि shivsena या पक्षांनी 100-100 जागांची अपेक्षा व्यक्त केली आहे. महायुतीमध्ये जागांबद्दल एकमत होत नसताना महाविकास आघाडीतील 3 पक्ष मात्र पवारांच्या फंडावर काम करताना दिसत आहेत. नेमका पवारांचा फंडा काय आहे ते आपण पाहूया. महाविकास आघाडीतील 3 पक्षांनी येणाऱ्या विधानसभेत महायुतीला सत्तेवरून खाली खेचण्याचा चंग बांधला आहे.
त्यासाठी sharad pawar यांनी एक फॉर्म्युला मांडलाय. त्या फॉर्म्युल्यानुसार शिवसेनेने 50, राष्ट्रवादी congress sharad pawar गटाने 50 आणि काँग्रेसने 6 जागा जिंकण्याचं मिशन ठरवलेलं आहे. आता सद्यस्थितीत शिवसेना उबाठाचे 15 आमदार आहेत, तर sharad pawar गटाचे 12 आमदार आहेत आणि काँग्रेसचे 37 आमदार आहेत. पवारांनी निर्धारित केलेलं लक्ष्य साधण्यासाठी ठाकरे पवारांना सर्वाधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने 99 जागांचा पल्ला गाठल्याने राज्यातील congress नेते उत्साहित झाले आहेत. या उत्साहात त्यांनी 23 जागा वाढवणे हे पवारांना अभिप्रेत आहे. तसं झाल्यास महाविकास आघाडीच्या 160 जागा जिंकून येऊ शकतात. राज्यात सरकार स्थापन करण्यासाठी 145 जागांची गरज असते. महाविकास आघाडीतील नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आपापल्या पक्षातील नेत्यांच्या कामगिरीचं लक्ष साधणं हीच महाविकास आघाडीची रणनीती आहे. पवारांच्या फंडानुसार महाविकास आघाडीच्या तिन्ही कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी काम केल्यास महायुतीच्या नेत्यांसमोर कडवं आव्हान उभं राहू शकतं. पवारांच्या फंडानुसार मविआच्या नेत्यांनी काम करायला सुरुवात केलेली असताना महायुतीतील नेते मात्र जागा वाटपावर कल्ला करत मुंबई दिल्ली अशा वारी करत आहेत. strike rate देणारे पवार विधानसभेला नेमका कोणाला आणि कसा strike देतात यावरच राज्याचं सत्ताकारण अवलंबून आहे. तर अशा प्रकारे राज्यातील राजकारण आणि सत्तांतर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.